म्हणाला आपला अरे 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 कस काय नांद बरे बरे हा तुझं कसं काय अरे मित्रमंडळी आली हो काय म्हणकड काय अरे लग्न केलं माझ तुझं हा दुसरं लग्न झालं पहिली सोडून दिले रे अरे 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 तुझ्या पहिल्या बायको तो चोबा हा तुला माहित आहे ना मला माहित आहे कल्पना ना आई घातली इतक्या लांब अडचणीतली करून ह्याची ओळख निघली अरे बाबा का काय तिचा माणूस घेतली होती कधी जर मी तुझ्या घरी आलो घरी गेला आणि जर तू घरी नसलं हसल तुझी बायको मला कधीच नाही म्हणली नाही ना अरे बाबा म्हणत होती

干吗？

झालं रे काय माश्या फिरायला लागल्या त्या आईचा तुमच्या काढून तुझ्या आईचं पुस्कार कोणच्या बायका तुमच्या कशा तुझी बायको तुझ्या ता, ताब्यात तांब्यात का आहे ताब्यात आहे अरे प्रत्येक नवऱ्यानी बायका ताब्यात धरल्या पाहिजे त्या तुमच्या बी बायका आहे त्या बाजारात राहते त्या मामा नाफाय ना मामा नाफाय

அப்பா சியா கொடி ஆ சியா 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 சியா

यात्रेला हजरीचा कार्यक्रम ठरवाय आलाय बरं बरं मुंबईला जातो आणि असा मस्त तमाशा घेऊन येतो असं काय हा तमाशाला ठरवाय चाललाय काय तमाशा ठरवाय जातो बरं जावा जावा हा आणि आतडली जावा येताना काय आणू तुला मुंबईला हा येताना नवरा घेऊन येती नवरा माझी बदली झाली काय तो काय का मीचा भावाचा कोंकळा हा आवडती कोकणपा करण नाही का हा